अच्छा, म्हणजे त्याचा एज पर्यंत भरायचं आहे ना?
आमची पण पहिलीच वेळ आहे. हो.
मस्त असा गोल राऊंड कर पूर्ण मोठा. मस्त असा त्याला कलर आलाय. पाचच मिनिटं ठेवलं ना आपण.
हो, पाचच.
हम्म.
जिरं, कढीपत्ता
आणि आता हे चटणीमध्ये बघू शकता. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे संडे, जस्ट उठलोय मी आणि आज आहे काहीतरी स्पेशल करण्याचा बेत आहे आमचा सकाळी सकाळी. तर अकरा वाजलेत, हो जरा लेट झालाय थोडा. आणि आज आम्ही करणार आहोत आप्पे ना मम्मी? डोसे डोसे करणार आहे का आप्पे करणार आहे?
आपे पण डोसे.
अच्छा, आप्पे आणि डोसे दोन्ही पण आहेत. तर त्याच्यासाठी सगळी काही तयारी वगैरे चालली. आता जस्ट मम्मीची आंघोळ झाली आहे, आता मी थोड्या वेळाने आंघोळ करेल. हॅपी Father's Day सगळ्यांना. आज सोळा जून आहे. तर चला आता बघूया कसं कसं काय काय. तर आता वहिनी गेली थोडं काहीतरी सामान आणायला बाजारामध्ये, मम्मी बाहेर आहे. तर आता थोडा मेसीनेस आहे घरामध्ये. ठीक आहे, आपण आता आप्पे आणि ढोसे दोघांच्या पण रेसिपी आपण शेअर करणार आहोत आजच्या ब्लॉगमध्ये. आता इथे मम्मी दिवाबत्ती करते आणि मी आंघोळीला जाऊ का मम्मी? मी सकाळी उठल्या उठल्या मी ऑब्झर्व केलं यार,
आणि ते पडदा उडवायला
मोठा पिंपल आला यार. पण आत्ताच यायचंय, केवढा मोठा पिंपल आहे. आता हा कागद गुंडाळायचा जरा फ्रेंड्स आपल्याला. ते हा कागद असतो संध्याकाळचा टाकलेला, तर आता हा गुंडाळतोय आम्ही. मम्मी या, तर गरम होतं ना त्याच्यामुळे मग गुंडाळावा लागतो कागद. तर आता झालाय कागद गुंडाळून. नारळ इथे आणलाय आता वहिनीने आणि आता मम्मी ते फोडायचं चाललंय. मी फोडून देऊ तुला? आता इथे मम्मी नारळ फोडते. खाली काहीतरी घे ना चटणीसाठी. आता नारळ चांगला आणलाय फ्रेश. खाली हे घे ना तांब्या. नारळामध्ये पाणी आहे, त्या दोघांमध्ये पण पाणी नव्हतं ना. नारळ इथे झालाय. आता मम्मी जरा सांग जरा, तू आता बरेच दिवसानंतर व्हिडिओ मध्ये येते, कारण आपले व्हिडिओज खूप दिवस झाले आले नाहीत. प्रेक्षकांनी कमेंट पण केली आहे तुमचं किचन खूप सुंदर आहे. तर मग तू आज काय दाखवणार आहे का किचन मध्ये? सांग,
आता आपे बनवणार आहे आज.
मोठ्याने बोल, असं कॉन्फिडेंटली बोल. पहिले कशी बोलत होती? हा बोल.
नाही नाही आता आपे बनवलं, भरपूर दिवस झाले व्हिडिओ नाही बनवला.
जरा कामामध्ये होतो आम्ही, बॅकग्राऊंड मध्ये खूप सारी कामं होती,
आज आज भरपूर म्हणजे कामं होती पाठीमागं भरपूर, त्याच्यामुळं काय व्हिडिओ बनवायला भेटला नाही.
त्याच्यामुळे आम्हाला. मोठ्याने बोल मम्मी, मोठ्याने बोल. आधी कशी कॉन्फिडेंटली बोलत होती.
हा काय नाही, नाही. बोल बोल. बॅकग्राऊंड मध्ये खूप कामं चालू होती, त्याच्यामुळे आम्हाला फ्रेंड्स जमलं नाही व्हिडिओ रेग्युलर टाकायला.
हा, मग तेच ना, भरपूर कामं चालू होती, त्याच्यामध्ये व्हिडिओ काय बनवायला भेटला नाही. तर आज आम्ही आपे आणि ढोसे बनवणार आहे.
त्याची रेसिपी तुमच्याबरोबर आम्ही शेअर करू.
हा, तर ती रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. कोथिंबीर आणि मिरच्या नाही घालली.
कुठे? अरे पण ती गेली ना बाहेर आता.
येत नाही, केस करायला गेली असेल.
अरे काय लाजतात ते यार, काय याच्यात काय लाजायचंय
लास्ट नाही गं ते हे आणले
काय.
केस.
तर मी आंघोळीला चाललो होतो तर हा नारळ फोडण्याचा एक व्हिडिओ दाखवायचा, एक रेसिपी शेअर करायची ना, तर मग नारळ पासून सुरुवात, म्हणजे नारळ फोडलं, मग खोबरं वगैरे सगळं सगळं जे चटणीसाठी जे काय आहे.
हो, किती पैसे आणले परत?
आता मग मी बोलव हिंगला पटकन, लाजतात ते व्हिडिओ मध्ये येण्यासाठी.
ए कृतिका,
आता बघू
बोल ना, डोकायचं असं कोथिंबीर मिरची घ्यावी.
आता आपला इथूनच फ्री रँक.
काय बोलायचं?
अरे काय नाही बोलायचं, जसं आहे तसंच वागायचं आपलं. आता काय घेतलं हे कोथिंबीर आणि मिरी मिरची.
कोथिंबीर, अद्रक, मिरची.
हम्म तर आता इथे डाळ ऍड झाली आहे, दोघी बसल्यात आता चटणी बनवायला. आता ही चण्याची डाळ
व्हिडिओ आज व्हिडिओ चालू आहे तर माझं फटाफट नारळ
नाही, फुटाण्याची डाळ.
हे ना, चण्याची डाळ अजून.
चण्याची नाही, फुटाण्याची मग
फुटाण्याची डाळ, भाजकी डाळ, भाजकी डाळ आहे ती फुटाण्याची.
अरे मग चण्याची दिसतीये ती.
भाजलेली चण्याची डाळ.
हा ठीक आहे, भाजलेली चण्याची डाळ.
कपाळाला टिकली.
पंधरा रुपये
हा, त्याने मला पंधराच रुपये पडले.
ऑल राईट फ्रेंड्स, तर आता आपलं साहित्य रेडी झालं. तुम्हाला साहित्य दाखवतो मी आधी आपण चटणीसाठी काय काय घेणार आहोत. तर पहिलं चटणीसाठी जे काय घेणार ते आता मम्मी तुम्हाला साहित्य दाखवेल आणि मग मी आंघोळीला जाऊन येतो, मग नंतरला आपल्याला पुढचं शेअर करायला लागेल. तर मम्मी
हे काय आता खोबरं घेतलंय,
काय काय घेतलं आता सांग.
खोबरं, लसूण, फुटाण्याची डाळ,
खोबरं किती म्हणजे असं प्रमाण सांग.
एक नारळ, एक नारळ,
अच्छा, एक नारळ पूर्ण घेतलाय ना हा, ठीक आहे.
हा
आणि त्याच्यासोबत लसूण आहे, ठीक आहे.
लसूण, मिरच्या, कोथिंबीर, फुटाण्याची डाळ.
आणि हे ही फुटाण्याची डाळ, भाजलेली डाळ जी काय आहे. आणि याच्यामध्ये मसाला घेतला आपण काय, मिरची, कोथिंबीर आणि अद्रक, ठीक आहे.
हम्म.
आणि लसूण तिकडे. तर हा आपला चटणीचा आता एवढं झालेलं आहे.
आता हे आप्याचं भांड
आणि आता हे आप्याचं भांड इथे नवीन आहे, बघू तर कधी घेतलं मम्मी.
नवीन.
छान आहे भांड. किती आप्पे होऊ शकतात त्याच्यामध्ये?
बारा.
बारा आप्पे याच्यामध्ये होणार.
हे आमचं पीठ भिजवलेलं
आता हे रात्री आम्ही पीठ ठेवलं होतं, हे चांगलं आलं. आता याला काय बोलतो याला असं
फर्मेंटेशनसाठी
फुगलंय
नाही नाही म्हणजे ते किती तासात असं किती तास ठेवलं असं काय,
आठ ते दहा तास.
रात्री
आठ ते आठ ते दहा तास हे पीठ ठेवलंय.
असं पीठ फुगलंय आमचं. हे
अच्छा, तर आता आपण हे डोसे आणि प्लस आप्प्यांसाठी यूज करणार आहोत.
आप्पे बनवणार,
तर आता हे सगळं चटणीची तयारी आहे आणि शिवाय चटणी प्लस पीठ पण तुम्हाला दाखवलं, आप्याचं भांडं पण दाखवलं आणि डोसे पण सोबत बनवणार आहोत.
डोसे पण बनवणार.
तत्पूर्वी मी आंघोळ करून घेतो, म्हणजे मला मोबाईलला पण चार्जिंग नाही, मोबाईल पण चार्ज लावतो, आंघोळ करून येतो, then मग आपण पुढे कंटिन्यू करूया.
A few moments later.
All right guys, तर जस्ट आंघोळ झाली आहे माझी, जस्ट फ्रेश झालोय मी आता. आणि आता वाटण दाखवायचं आहे, तर मम्मी जरा वाटण करत होती, तर मग आपण लगेचच वाटणाकडे जाऊया, कारण काय काय घेतले ते तुम्हाला दाखवायचं आहे. तर आता
त्याच्यानंतर खोबरं, मिरची, अद्रक, लसूण आणि फुटण्याची डाळ यात वाट
हां हे आपण म्हणजे वाटून घेतोय ना, जाडसर घ्यायचं कसं घ्यायचं?
बर, त्याच्यात फोडणी टाकायची.
आता तर हे सगळं वाटण करून आम्ही थोडंसं पाणी टाकलं ना.
हां,
तुला फोडणी कशी दिली ते सांगू?
आता फोडणी टाक.
आता हे आप्याचं बॅटर,
ऑल राईट फ्रेंड्स, तर आता इथे वहिनीने आप्यासाठी हे
हे बॅटर आहे आप्याचं. याच्यामध्ये आपण मिरची, कांदा, कोथिंबीर आणि काय काय वेजेस तुम्हाला जे काय हवे असतील ते ऍड करू शकता.
हम्म जसं लागतील तसं तुम्ही टाकू शकता.
पण आमच्याकडे अवेलेबल मिरची, आता कांदा,
तर हे पहिले काय टाकलंय? मिरची टाकली. ओके, मिरची. कांदा किती कापून घेतलाय?
एक कांदा अख्खा आणि कोथिंबीर.
अच्छा, एक कांदा अख्खा कापून घेतलाय आता वहिनीने.
याच्यामध्ये मीठ वगैरे ऑलरेडी आम्ही टाकलेलं आहे पिठामध्येच.
अच्छा अच्छा, ओके. मग आता त्याच्यामध्ये एक्स्ट्रा काय टाकायची गरज नाही.
आता व्यवस्थित नाही ना, आता व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं.
तसं त्याची कन्सिस्टन्सी दाखव जरा बॅटरची अशी.
त्याच्यामध्ये कोण कोण गाजर टाकतं, अजून काय काय टाकतं, पण जसं तुम्हाला पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही टाकू शकता.
हम्म जसं तुमच्यावर आहे, जसं तुम्हाला हवं असेल तसं टाकू शकता.
आता याच्यामध्ये आपण मोहरी, जिरा आणि कढीपत्त्याची फोडणी करून याच्यामध्ये टाकायचा.
मोहरी, जिरा आणि कढीपत्ता.
कढीपत्ता कढीपत्ता बारीक चिरून याच्यामध्ये टाकायचा आणि मग याचे आप्पे तयार करायचे.
पहिल्यांदाच आम्ही ट्राय करतो घरामध्ये आप्पे, कारण मला वाटत नाही मम्मी आपण याच्या आधी बनवलेत का आप्पे?
नाही,
नाही ना. तर मग पहिल्यांदाच आप्पे ट्राय करतो आम्ही. आता हे वहिनीने बॅटर वगैरे सगळं तयार करून घेतलंय. याची कन्सिस्टन्सी मी तुम्हाला दाखवतो, कारण जरा चांगलं आणि व्यवस्थित झालंय, कारण पीठ चांगलं फुगलंय त्याच्यामुळे याची कन्सिस्टन्सी चांगली झालेली आहे आणि व्यवस्थित त्याला मिक्स करून घेतलंय. आता सध्या तरी कांदा, मिरची आणि कोथिंबीर टाकली आहे. अजून टाकायचं काहीतरी वहिनी बोलते, तर बघूया आपण आता काय काय टाकायचं, कारण तिकडे चटणीचं एका साईडला काम चालू आहे, मम्मी एका साईडला चटणी बनवते आणि एका साईडला आम्ही दोघं हे आप्यांचं बॅटर तयार करून घेतोय. फोडणी मम्मी देते, दाखव जरा ते.
चमचा टाकला एक तेल, मी तेल टाकले,
ओके, काय टाकलं आधी?
रा राई,
राई टाकली मम्मी, तडतडली राई आणि जिरं,
जिरं, कढीपत्ता
कढीपत्ता टाकलाय.
आणि हिंग.
वाव, सुंदर वास आलाय. आणि हिंग थोडं.
हिंग
तर ही तुम्ही बघू शकता गाईज, फोडणी झाली आहे.
पाऊस भरपूर भरून आलाय बाहेर.
आणि आता हे आम्ही आप्यांचं जे बॅटर घेतलं होतं या चटणीमध्ये नाही टाकणार आहे.
चटणीत पण टाक.
आता हे आप्यांच्या बॅटरमध्ये आम्ही थोडंसं, वा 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 मस्त. अशी डायरेक्ट नाही टाकणार मम्मी, तू डायरेक्ट टाक ना.
नाही नाही, ते दुसऱ्या ह्याच्यात एवढं नाही होईल.
हे याच्यात टाका चटणी.
अच्छा, हे आप्याच्या बॅटरमध्ये आणि आता हे चटणीमध्ये बघू शकता. अशी फोडणी तडतडती इकडे. तर मीठ टाकायचं का? मीठ टाकून घे चटणीमध्ये की याच्यामध्ये?
याच्यात
आई मीठ टाकायचं विसरलो ते सांगा.
नाही नाही काय विसरले, टाकायचंय चटणी मीठ.
तर आता तर चटणीमध्ये थोडंसं मीठ ऍड करायचंय, म्हणजे आपलं व्यवस्थित.
चवीनुसार मीठ टाकते आता मी एक चमचा चवीनुसार म्हणजे आता.
किती घेतलंय मीठ? अच्छा, एक चमचा मम्मीने मीठ घेतलंय इथे. हम्म, मस्त. हे चांगलं असं हलवून घेऊ आपण. चालेल ना, चटणी रेडी आता आपली. आज Father's Day तर आपण पप्पांना हॅपी Father's Day करूया.
नाव
Happy Father's Day. तू पण कर ना वहिनी, तू पण कर.
thank you म्हणा.
हॅपी Father's Day पप्पा.
तर ते झालं, विश केलं आपण आता पप्पांना. आता आता काय बन डोसे, आता डोसे बनवा, डोसे बनवा. मस्त मोठा कर मम्मी असा एकदम गोल.
हा, एक अंडा डोसा कर
आता डोसे चालले तिकडे. मस्त असा गोल राऊंड कर पूर्ण मोठा. थोडस तेल ना.
थोडस ते गॅस लय बारीक
आता डोसा पलटतीये मम्मी. ओके, आता आप्याचं भांडं ठेवलंय वहिनी, आता तेल टाकून घेते.
आमची पहिलीच वेळ आहे, बघू आता.
थोडं थोडं तेल टाकते ना, थोडंसं थोडंसं तेल चालू आहे टाकायचं.
हा थोडं थोडं थोडं.
आणि
आता हे त्याच्यामध्ये हो थोडं थोडं एक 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 टाकत जायचं असं.
पीठ पूर्ण भरायचं त्याच्यामध्ये का थोडंसं भरते? अच्छा, म्हणजे त्याचं एज पर्यंत भरायचं आहे ना.
आमची पण पहिलीच वेळ आहे. हो आता हे
तर आता हे बारा वन साईड तुम्ही बघू शकता, बारा हे आपण आप्पे टाकलेत.
तसंच केलंय टाकून दोन तीन
आता याच्यावरती थोडस थोडस थोडस
आणि आता वरतून तेल टाकायचं.
आपल्यात मीठ कमी आहे पण असू दे.
आता याच्यावरती झाकण ठेवायचं पाच मिनिटं आणि एका बाजूने शिजून द्यायचं.
ठीक आहे, तसंच राहील झाकण.
बोलते का आपे चांगलं
त्याच्यानंतर आपल्याला उलटावं लागतात त्याला.
हा
कलर आलाय. पाचच मिनिटं ठेवलं ना आपण.
हो पाचच मिनिटं.
हम्म, मस्त होतो.
एकदम करपून नाही द्यायचं असं. आता याच्यावरती परत झाकण ठेवून परत पाच मिनिटं दुसऱ्या बाजूने शेकून घ्यायचं.
मोठ्याने बोल.
ओके, म्हणजे जळणार पण नाही.
नाही चांगलं झालं, जळालेलं वगैरे काहीच नाही, एकदम छान झालं.
व्यवस्थित असे आप्पे झाले, तुम्ही बघू शकता. खरपूस आणि आणि कलर पण चांगला आलाय त्याला. ढोसे आणि आप्पे आपले रेडी झाले, तुम्ही बघू शकता. आता हे ढोसे मम्मीने आणि सर्व केलेत. वहिनी आणि मम्मीची दोघांची मेहनत आहे याच्यामध्ये. आणि व्यवस्थित आप्पे, त्याला कलर आलाय, ढोशांना पण चांगला शेड आलाय. आणि चटणी चटणी आम्ही गार्निशिंगसाठी थोडी कोथिंबीर यूज केली आहे. तर आज ढोसे आणि आप्पेची रेसिपी आपण दाखवली. मम्मी बोला.
आज संडे येऊन आम्ही नाश्त्याला आज आप्पे आणि डोशाचा बेत ठेवला होता.
हा बर, असं हे सुंदर असं आप्पे आणि डोशाचं ताट तुम्ही बघू शकता.
ओके, जास्त आता मी पटपट जरा आता खाऊन घेतो, कारण भूक लागली. व्हिडिओच्या याच्यामध्ये भरपूर वेळ झालाय. तर आता चला आता पटकन खाऊन घेऊ आप्पे आणि डोसे. तुम्ही बघू शकता
डोशात
जरा आप्पे दाखवा. आप्पे तुम्ही बघू शकता.
डोसे बघा कसे जाळीदार झालेले आहेत.
डोसे नाही आप्पे.
हा सॉरी सॉरी आप्पे बघा कसे जाळीदार झालेले आहेत. खाऊन दाखव रे, कसे झाले? छान झाले. मीठ हां ठीक आहे.
त्याच्यामध्ये मीठ व्यवस्थित आहे. फायनली आपले डोसे आणि आप्पे रेडी झाले. तर आजचा व्हिडिओ तुम्ही बघितला ज्याच्यामध्ये आपण डोसे आणि आप्पे बनवणार होतो. तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा हा व्हिडिओ कसा झाला. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि काळजी घ्या.